वो ते बघा ना, वो देख, वो उसके बाजू में भी है.
हा. तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर आता येणार आहे Diwali आणि म्हणूनच आम्ही अमुमा आणि मुतशनला घेऊन आलेलो आहोत वाशी A P M C मार्केटमध्ये. आणि मम्माला जे काही दिया, रंगोली ते सगळं घ्यायचं आहे ते पण आम्ही इथूनच घेऊ.
तर Diwali आहे ना, तर मम्मा आपला घर सजवणार आहे लाइटिंगनी, दिव्यांनी, पंतींनी, कंदीलनी. तर जे काही तिला घ्यायचं आहे ते सर्व घेण्यासाठी आपण ए पी एम सी वाशीच्या Diwali मार्केटमध्ये आलोय. ए मम्मा, हे बघा मम्मा, अमुमा, मुतशन. हॅलो, कसं आहे मार्केट? फुल भरलंय ना?
शॉक हो गया एकदम.
शॉक हो गए क्या? लू अभी इधर से येईल है ना. हां, तोरण, तोरणनी सुरुवात करूया. आपल्या घराच्या बाहेर आपल्याला दरवाजा सजवायचा आहे ना. हां, तर तोरण घेऊया आधी.
तोरण पतला वाला.
हां, तोरण पतलावाला घराच्या बाहेर लावायला. हम्म, पर्पल पर्पल, रेड, व्हाईट सर्व कलर.
चांगलं वाटते.
हा बघा, हा नवीन काहीतरी दाखवलाय त्यांनी.
हा कितीला आहे? तीनशे पन्नास ला. मग ते क- किती आहे लेंथ दाखव आम्हाला. एवढंच आहे इथनं.
भरपूर सारी व्हरायटी आहे, तुम्ही येताय तर कलर ऑप्शन, डिझाईन सर्व काही आहे बघा. कोणता आवडलाय उमा?
पण आवडलाय, तो पण आवडलाय. तुला कुठला आवडलाय?
मला कटला आवडलाय, कटला मासा.
हा कसं दिला? तीनशे पन्नास तर तुम्ही बोलला ना, आता शेवटचा प्राइस सांगा ना. क्वालिटीचं काही नाहीये. ये ये मरून आहे, तो लाल आहे ना. दोनशेला द्या. का नाही? अरे होते सर्व. हे ये मरून चांगलं दिसते रेड पेक्षा.
कशी वाटली? हा, बार्गेनिंग स्किल कशी वाटली उमाची?
हे चारशे देणार होता.
<laughs> उमाने साडेतीनशे सांगितलेले, त्याचे डायरेक्ट दोनशे केले. ते ऐकून मुतशन एकदम खुश झाले. मुलगी शिकली बार्गेनिंग करायला. हे बघा, हा ये थोडा डल लग रहा है ना, लाल ले लो.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
हे बघा, हा बरं वाटतंय ना? हा मस्त वाटतंय. हा घे, अडीचशेला घे, चल ये अडीचशे मध्ये दो. तर Diwali ची शॉपिंगसाठी येत आहे तर वाशी ए पी एम सीमध्ये एस एन कलेक्शन ना. हा, हे सर आहेत आपले, त्यांनी आपल्याला दिलाय बघा अडीचशेमध्ये. काय दोनशेच घेताय? नाही, दोनशेच द्या बोलतात ते बघा. अनया कुठे घेऊन आलीस?
रांगोळी घ्यायला.
रांगोळी घेतेस? नमस्कार, काय नाव काय? कुठले? अजिंक्य पाटील, कोपर करण्यावरनं. हॅपी Diwali. तोरण घेतलंय आणि मम्मा दिवे घेते. दिवे घेतले ना मी एक, एक डझन.
बाहेर आपल्यासाठी पण बाहेर लावायला आपल्याला घराच्या बाहेर, मग घराच्या बाहेर नाही लावत.
बाहेर पण लावायचे आहेत का? हा, आता Diwali मध्ये पूर्ण घर सजणार आहे आपल्या दिव्यांनी, त्याचसाठी बघा दिवे पण डिझायनर दिवे पण घेतात.
दिवे कितीला? सत्तर रुपये नाही, पन्नास ला होईल ना?
सेवन्टी द्या ना पन्नास.
पन्नास ला बरोबर आहे. पन्नास पण जास्त आहे. हे दोन आलं ते
हा
ये वाला.
ये वाला माँ
अच्छा है ना? हाँ, केरला में होता है ऐसा Diwali?
नहीं, केरला में Diwali नहीं होता, केरला में ओणम होता है,
हाँ, ओणम ओणम ओणमच्या दिवशी असा मार्केट वगैरे लागतो.
मार्केट में लगता है.
हा, आणि असं स- सजवतो आपण घर. हा, ओणममध्ये आपण केरलामधले घरं सजवतो आणि Diwali मध्ये आपण महाराष्ट्रामध्ये बघा दिव्यांनी चमकवणार आहोत आपला घर. घेतले? पन्नासला दिले?
नाही दिला.
नाही दिलं भैया, पन्नास में नाही दिले. हाँ,
हा, पन्नास, तोच पन्नासच बोलला.
अलग कैसा दिया? क्या?
दस का, दस का तीन. कितना?
दस का तीन.
तीन मतलब
दस का तीन ग्लास. उस दिन तो पाँच का एक ग्लास आ रहा था. अच्छा है, फिर सस्ता है. हाँ, कोणता कलर घेते अनया? Black colour. दहा दिवस दहा रांगोळ्या पाडशील ना?
हो.
कोण?
दिव- आता मी या दिवशी काढलेला आहे कावचा वसुपूजा आहे, तर ते मला माहित नाही काय नाव आहे. आणि Diwali च्या दिवशी मी क- देवी काढणार आहे महालक्ष्मी, ते ब्लॅक कलरची असते ना शायद. हा.
तर सेल लागली म्हणून सर्व दहा दहा रुपयाचे कलर घेतात बघा. मम्मा, तुम्ही पण पाडणार काय रांगोळी? हा
अनाया काढताय ना संगे.
हा, तिच्यासोबत राहणार. हा अनया, तुला हेल्प करायला अमुमा आहे. घे बिंदास कलर तू.
मैं भी करेगा ना, मेरे को भी आता है, मैं भी करेगा तेरे साथ में हेल्प करेगा.
हा अरे वा, छान जोडी जमली तुमची. हा, लवकर होईल तुझी रांगोळी आता. मम्मा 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 झाडू मारेल त्याच्यावर.
मी बर्बाद करायला येईल.
त्या दिवशी आलेलो आणि या फटाक्यासमोर अचानक आवाज आला होता आणि जाम घाबरलेलो. आता उमाला इकडे आणण्याचा प्रयत्न करतो आणि रिमोट घेतलाय मी हातामध्ये. घेणार ना फ्लावरवाला ना, ग्रिलमध्ये टाकायला ना? हा, तर फ्लावरवाली लाइटिंग फुल चमकणार आहे वाटतं घर ना. लाइटिंगमध्ये दिव्यांमध्ये फुल चमकणार आहे. कसं दिलं आहे? काय नाव?
प्रेम सिंह.
हा, आपला बॉडी बिल्डर मित्र आहे. कैसा दिया ये?
क्या रेट दिया इसे? रेट दे इनको, कोई बताएगा रेट, एक सब बताएगा.
ओ सर, कैसा दिया ये?
ये तीन सौ रुपये का आएगा सेठ.
तीन सौ रुपया? तो सौ रुपये का बोल रहा तो. तो वो वाला अच्छा लगेगा क्या? वो देखना, वो शुभ लाभ. हाँ, ये वो देख, लाइट लाइट चमका है ना, स्वास्तिक वाला. वो ते बघा ना, वो देख, वो उसके बाजू में भी है.
हा हा हा.
क्या है वो?
<laughs> घाबरली.
हाँ, क्या है?
त्या दिवशी मी पण घाबरलेलो. जा जवळ.
ए,
हा
इसके लिए तुम्हें को उधर भेज रहा था शुभ लाभ.
दहा दिवसासाठी एकच फटाका.
हा,
मुतशन नहीं डरा.
मुत्तशन भी डरा.
माने माने क्या हो गया?
हा मुतशन घाबरले ना? हा दचकले एकदम. उमा घाबरलीच ना?
मी घाबरले, मला वाटलं ते त्या लाईटच्या आतमध्ये कोण फटाकडी फोडते.
हा, पण वन टाइम इन्व्हेस्टमेंट भारी आहे ना ते.
हा
एकदाच खरेदी करा आणि पूर्ण दिवाळीभर फटाके वाजवा आणि खुश राहा.
आणि
तर आपण आपल्या मंडळीला सांगितलं होतं या सरांकडे तुम्ही मन कंदील घेताय तर ते आदिवासी लोकांना फायदा होते ना, आदिवासी महिलांना, तर त्यांच्याकडे चालू आहे आपण कंदील घ्यायला. बघा आहेत ना कंदील की संपले?
कुठले ते संपले सगळे.
ते संपले. अरे वा, ते कंदील संपलेत बघा. आले काय?
एक होता ते पॅकिंग झालाय आता.
का काय होतं वेगळं?
अच्छा अच्छा. ते हे म्हणजे वसईमध्ये एक संस्था आहे, ते आदिवासी महिलांना काम देतात, रोजगार देतात आणि हे त्यांच्याकडनं मागवतात आणि आता सर्व कंदील संपलेत. हां म्हणजे हां सेवा विवेक म्हणून आहे, चांगलं सेवा झाली बघा त्यांची.
सेवा सेवा विवेक म्हणून आहे.
आपल्यासाठी नाही आता उरलेलं, ते संपले ना.
ना ते संप गेलं ना आता.
हां चालेल, आपण दुसरा कोणता तरी घेऊया.
दुसरा पाहिजे तर घ्या.
हां हे बघा इकडनं घेऊया आपण.
हे देऊ महाराजाचा.
हां महाराजांचा घेता हो कंदील? तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा कंदील घेतलाय बघा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुंदर आहे ना?
मस्त आहे ना?
इथे आपण
हां बल्ब लावूया आपण, मस्त.
एक अनायाने पण बनवलंय, एक छत्रपती शिवाजी.
हम्म, हा अनायानी आणखी एक बनवलाय घरी आणि रांगोळी पण पाडली, ती घरी गेल्यावरती दाखवूया. चल झाली आपली दिवाळीची शॉपिंग. हां आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण शेरवानी वगैरे घालणार ना?
आपण नाही, तू.
हां म्हणजे हो मुतशन मी शेरवानी घालणार ना, तर शेरवानी घ्यायला जाऊया आपण. मुतशन शेरवानी घालणार ना की कुर्ता? हां घ्यायला जाऊया आपण आता. ओके. आणि मम्मीला काय साडी, ड्रेस? साडी नाही ड्रेस. चला मुतशन आपला व्हिडिओ बघून सर्व त्या लोकांनी मागवले कंदील सर्वांनी. हां म्हणून आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा कंदील त्यांनी फ्रीमध्ये दिलाय बघा. हां तर चांगली चांगली कामं अशीच आपल्याकडनं घडत राहू द्या, हीच तुम्ही आपल्यासाठी प्रार्थना करा. उमा चांगला काम घडलंय आपल्याकडनं. हां चलो झाली ना आता, झाली ना सर्व शॉपिंग?
Diwali Diwali निमित्त
असू द्या असू द्या. हॅलो हॅलो नमस्कार. झाली दिवाळीची शॉपिंग? हो. हां अभिजित सर, हो अभिजित निंबालकर सर जे आपले व्हिडिओ बघतात त्यांची फॅमिली दिसली बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. हॅपी Diwali तुम्हाला. हो हॅपी Diwali मॅडम तुम्हाला पण. Thank you thank you. सांगा सरांना. छान दिवाळीची शॉपिंग केली आपण आणि इथे बघा पावभाजी खायला आलोय. आणि याच्यामध्येच आपण मुतशन किती कुर्ते घेतले तुम्ही? दोन ना? हां लक्ष्मीपूजनसाठी त्यांनी दोन कुर्ते घेतलेत आणि आमोमानी किती? दोन दोन ड्रेस आणि उमानी चार कुर्तीज ना? हां हा
काहीच नाही घेतलं. नाही बोलले ऑनलाईन येते, ऑनलाईन येते, मग कशाला घेऊ?
उमा नेहमी ऑनलाईन शॉपिंग करत असते, तर या टायमाला काय नाही घेतलं. अनायाला पण काय नाही घेऊन दिलं. तिला एक ड्रेस आवडला होता, त्यात चल रे भोपल्या टुनुक टुनुक वाटत होती,
मला ना हिला आवडलेला
म्हणून तो आम्ही कॅन्सल केला.
मसाला पाव.
आणि आता आपण आलोय, पो जास्त भूक नाही लागली, गरमी एवढी आहे, पाणी पिण्याचीच इच्छा होते, म्हणून पावभाजी आणि मसाला पाव खायला आलोय बघा. आणि आमोमानी आमच्या मसाला पाव मागवला होता आणि आता बोलतात ये क्या है, आपको पाव में मसाला लगा के दूँ.
पाव.
आणि अनायाची फ्रँकी पण आलेली आहे. तर आलो आपण घरी आणि अनायाने पाडलेली रांगोली बघा, आहे ना एकदम सुंदर.
येस, वसुबरस.
काय आहे अनाया आज? वसुबारस स्पेशल रांगोली पाडली बघा.
येस या
गाईचा वासरू आहे ना. हा, घराच्या बाहेर पण मस्त आपण सजवलाय तोरण जो घेऊन आलो होतो, मस्त वाटते ना.
येस.
दरवाजा उघडून दाखव. हा, दरवाजा उघडला की असा तोरण होतं, बंद कर. हा, हे बघा छान तोरण आमच्या मुतशांनी असेंबल केलं आहे ना. हा चल, तर आजपासून Diwali सुरू होते आणि आपला प्रयत्न होता की मुतशन अमुमासोबत आपण घर सजवणार आहे, त्याची शॉपिंग करायचा.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की Diwali च्या डेकोरेशनसाठी वाशी ए पी एम सीमध्ये व्हिजिट करा. आणि
हा, आणि आपला घर सजवल्यावरती बघायला पण या.
हॅपी Diwali आणि हॅपी धनतेरस. आता हॅपी धनतेरस झालं. <laughs> Bye bye.
बाय. अनयाची रांगोली कशी वाटली ते पण कमेंट करा.